मित्रांनो नमस्कार. केवळ Mumbai त नव्हे, Maharashtra मध्ये जर प्रशासनाची पकड घट्ट असेल, Police, पालिका, म्हाडा, जिल्हाधिकारी कार्यालय हे जर स्ट्रॉंग असतील आणि खरंच त्यांना काम करण्याची इच्छा असेल तर निश्चितपणे समाजामध्ये आणि त्या त्या मतदारसंघामध्ये बदल घडून येतो. मात्र जर या सर्व मंडळींनी लाच सोडलेली असेल आणि फक्त पैसे खात असतील तर मग त्या मतदारसंघाचं वाटोळं होणार हे 100%. नमस्कार, मी अमित जोशी, I love Goregaon बंदाई बिंदासाईच्या माध्यमातून आज बुधवार गोरेगावचा विषय घेऊन आलो आहे. मला माझ्या अनेक मित्रांनी सांगितलं की आता गोरेगावचा विषय कमी कर, कारण Maharashtra मध्ये तू जो व्हिडिओ बनवतो, राजकीय असो, गुन्हेगारी विषयक असो, त्याला लोकांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. तर एका छोट्याशा मतदारसंघापुरतं मर्यादित न राहता मी बाहेर पडावं अशी त्यांची इच्छा आहे. मी त्यांना सांगितलं की मी हळूहळू बाहेर पडणार, त्यामुळे गोरेगावचे जेव्हा जेव्हा गंभीर विषय येतील तेव्हा तेव्हा मी बुधवारी तुमच्यासमोर हजर राहीन. आजचा विषय मी प्रामुख्याने घेतला आहे की Police लाचार आणि पालिकेच्या अधिकाऱ्यांनी सोडलेली शरम. त्याला कारण असं आहे की तुम्ही सोशल मीडिया जर उघडला तर सोशल मीडियामध्ये रोज गोरेगावकरांच्या अनेक तक्रारी असतात, पोलिसांच्या विरोधात, पालिकेच्या विरोधात, म्हाडाच्या विरोधात. मात्र या तक्रारी करताना त्यांच्या मदतीला कोणी धावून येत नाही, कारण इथे फक्त पैसा खेळतो आणि जिथे पैसा खेळतो तिथे सर्व आउट होतात. आज गोरेगावकरांची ही स्थिती आहे. आज नरमलेले राजकारणी, कारण गोरेगावकर तक्रारी कोणाकडे करणार, राजकारण्यांकडे करणार, पण राजकारणी तिथे दुर्लक्ष करतात. एक रिपाई गट आहे आठवले गट, तो सोडला तर कोणताही पक्ष पालिका, Police, म्हाडा यांच्या विरोधात आवाज उठवायला तयार नाही, कारण एक तर ते त्यांच्याबरोबर मॅनेज झालेले आहेत किंवा त्यांना लोकांच्या समस्या सोडवण्यात आता काही रस राहिलेला नाही. पण तरी देखील लोक ओरडत असतात. दैनिक वृत्तदिनांच्या कार्यालयामध्ये रोज 25 ते 30 फोन येतात, आज हे घडलंय, आज पाणी मिळत नाही, खड्डे खराब झालेले आहेत, आमच्या इकडे गटारं साफ होत नाहीत, असे अनेक समस्या या लोकांच्या आहेत. मात्र कोणी लक्ष द्यायला तयार नाही. त्यातल्या त्यात पालिकेचे अधिकारी, पालिकेच्या अधिकाऱ्यांनी तर शरमच सोडलेली आहे. तुम्ही त्यांच्या विरोधात किती लिहा, त्यांना किती बोला, त्यांना काही फरक पडत नाही. फक्त त्यांना मलिदा पाहिजे, पैसा पाहिजे. आज हायकोर्टाने आदेश दिले, सुप्रीम कोर्टानेही सांगितलंय की स्टेशनपासून 150 मीटरच्या अंतरावर फेरीवाले नसावे. मात्र या निर्लज्ज अधिकाऱ्यांना भीतीच उरलेली नाही. आज गोरेगावात तुम्ही पूर्वेकडे जा, पश्चिमेकडे जा, संपूर्ण ठिकाणी आज फेरीवाल्यांचा विळखा पडलेला आहे. बेकायदेशीर फेरीवाले, काही फेरीवाल्यांनी तर 3x3, 5x5च्या जागा या भाड्यावर घेतल्या आहेत. महिन्याला 3 आणि 5 हजाराचा हप्ता हे फेरीवाले भरतात. आज जवळपास 2,500 ते 3,000 फेरीवाले हे गोरेगावात विविध भागामध्ये आहेत. मात्र त्यांच्यावर कारवाई होताना दिसत नाही, कारण हे फेरीवाले बसवलेत राजकारण्यांनी आणि पालिकेच्या अधिकाऱ्यांनी. त्यामुळे पालिकेचे अधिकारी काहीच करायला मागत नाही. मध्ये एक सिंगम लेडी आलेल्या, त्यांनी गोरेगाव पूर्वेकडे जाऊन मस्त रील काढली, रील दाखवली सगळीकडे की मी कारवाई करते, आणि त्याच्यानंतर ती ठप्प झाली.
त्या दिसल्याच नाही कधी सिंगम. उलट फेरीवाल्यांची संख्या त्यानंतर अधिक वाढत गेली, हप्ता देखील तिथे फुगला गेला. तीच गत पालिकेचे पाणी पुरवठा अधिकारी आहे, नको तिथे बेकायदेशीर पाणी पुरवठा करतात, नको तिथे बूस्टर लावायला परवानगी देतात, नको तिथे अनधिकृत कनेक्शन देतात आणि लाखोचा मलिदा हे पाणी पुरवठा अधिकारी कमवतात. तीच गत बांधकामवाल्यांची आहे. छोट्या छोट्या सोसायट्यांमध्ये कुठे बांधकाम लागलं की बांधकाम विभागाचे अधिकारी तिकडे पैसे घ्यायला पोचले. या लोकांनी खबरी पोचले, जवळजवळ 50 ते 60 खबरी या लोकांचे आहेत, जे अख्ख्या गोरेगाव पूर्व आणि पश्चिमेकडे फिरत असतात आणि छोटं जरी बांधकाम दिसलं तरी एक तर तिथे नोटीस जाते किंवा मग तिथे ते अधिकारी पोचतात. त्यामुळे हे अगदी लाज नसलेले अधिकारी म्हणजे या लोकांनी शरम सोडलेली आहे, यांना काही घेणं देणं नाही लोकांशी. लोकांना किती त्रास होतो, काय होतो, लोकांना पाणी मिळत नाही, लोकांना नीट रस्ते मिळत नाहीत, नीट रस्त्यातून चालता येत नाही, तरी यांना त्याचं काही घेणं देणं नाही. हीच गत वाहतूक विभागाची आहे. वाहतूक विभाग हात वर करता, आम्ही पैसे खात नाही. जर तुम्ही पैसे खात नाही मग आज गोरेगावामध्ये बेकायदेशीर पार्किंग कशी आल्या? आज छोट्या गाड्या जर कुठे उभ्या राहिल्या तर हे Police तिथे उभे राहतात, फोटो काढतात आणि दंड मारतात. मात्र आज अनेक शोरूम गोरेगाव पूर्व आणि पश्चिमेकडे त्याच्या बाहेर रस्त्यावर, फुटपाथवर आणि शोरूमच्या बाहेर मोठ्या प्रमाणावर गाड्या पार्किंग आहेत बेकायदेशीरपणे, त्यांच्यावर कारवाई करत नाही. फक्त वरिष्ठांचा दांडा पडेल म्हणून मग एखाद्या गाडीवर कारवाई करून ती दाखवतात. हजारो लाखो रुपयाचा हप्ता हे वाहतूक विभाग घेतात, ते नाही सांगतात. जर ते घेत नसतील तर या बेकायदेशीर पार्किंगमधून येणारा पैसा जातो कुणाच्या खिशात, याचा शोध या वाहतूक विभागाने घ्यायला पाहिजे. त्यानंतर आता येऊया गोरेगाव पोलिसांकडे. गोरेगाव पोलिसांना काही घेणं देणं नाही, आपण मस्त आपलं काम मस्त. एक तर हे गोरेगाव Police स्टेशन पूर्वी SV रोडवर होतं, गजबजलेलं होतं, त्यामुळे यांच्या हालचाली कळायच्या. आता हे Police स्टेशन गेलंय 3 डोंगरीला, तिथे जायला कोणी मागत नाही कारण ते दूर आहे. रात्री जर एखादी महिला तिथे गेली तर तिला परत येताना रिक्षा मिळत नाही, हे हाल येतात त्या Police स्टेशनचे. मात्र त्यामुळे त्याचा फायदा हा निश्चितपणे या अधिकाऱ्यांना झाला. हे अधिकारी काहीच करत नाही. आज बेकायदेशीर लॉज पूर्णपणे गोरेगावात जवळजवळ 17 ते 18 लॉज आहेत. अनेक अधिकारी इथे जाऊन विश्रांती घेतात. हे बेकायदेशीर आहे, मग कारवाई करा, तर करत नाही. उलट त्यांना सपोर्ट करतात. कोणी तक्रार केली तर त्या बेकायदेशीर लॉजवाल्यांना जाऊन सांगतात की तुमची तक्रार कोणी केली आहे. आज अनेक लॉटरीची दुकानं गोरेगावामध्ये आहेत. वास्तविक लॉटरीच्या दुकानांवर बंदी घातली आहे राज्य शासनाने, मात्र तरी देखील हे Police त्यांना अभय देतात. आणि त्यामुळे जर तुम्ही बघितलं तर सकाळ संध्याकाळ दिवसाला काम करून पैसा मिळवणारा मजदूर या लॉटरीच्या दुकानात बसतो, कंगाल होतो आणि रडत घरी जातो. त्याच्या कुटुंबाची अवस्था काय पहा, त्यांच्या घरात भांडणं किती होतात ते पहा, पण पोलिसांना त्याचं काही घेणं देणं नाही. दुसरी गोष्ट, अनेकदा गोरेगावकर ओरडतात की मैदानामध्ये गर्दुल्ले बसले आहेत, मैदानाला गर्दुल्ल्यांचा विळखा आहे, पण Police तिथे जात नाही. एकही पोलिसांची गाडी त्या मैदानात जात नाही किंवा त्या गर्दुल्ल्यांना विचारत नाही, त्यांना बाहेर काढत नाही.
का तर ते घाबरतात. या गर्दुल्ल्याने जर पोलिसांना पकडून आणलं आम्ही Police ठाण्यात आणि जर या गर्दुल्ल्यांनी काही केलं किंवा आत्महत्या केली, आत्महत्येचा प्रयत्न केला किंवा नस कापून घेतली, कारण गर्दुल्ले यांना काही कळत नाही, तर ते आपल्या अंगावर शेकेल. त्यामुळे Police त्या भानगडीत पडायला जात नाही. अनेक कॉलेजच्या बाहेर आजही ड्रग्जचा व्यवहार चोरी छुपे जातो, तिथेही पोलिसांचं लक्ष नाही. अनेक वाईन शॉपच्या बाहेर गर्दी असते, बेकायदेशीर आहे. वाईन शॉपवरनं घ्या, बाहेर जा, पण तिथेच उभं राहून पिणं ही कोणती संस्कृती आहे? तिथेही Police आळा घालायला मागत नाही. बेकायदेशीर फेरीवाले हे पोलिसांचंही काम आहे त्यांच्यावर कारवाई करणं, पण तिथेही कारवाई केली जात नाही. एकंदरीत स्थिती जर पाहिली तर गोरेगावमध्ये कोणालाही शरम नसल्यासारखी गोष्ट आहे, कोणालाही भीती उरलेली नाही, Police घाबरत नाहीत, पालिका घाबरत नाही, म्हाडाचे अधिकारी घाबरत नाहीत. म्हाडाचे अधिकारी तर इतके निर्धावलेले आहेत की अजितदादा पवार सारख्यांनी आदेश देऊन देखील तिथे दुर्लक्ष करून आपल्याला पैसा कसा कमवता येईल याकडे या म्हाडाच्या अधिकाऱ्यांचं लक्ष आहे. मला असं वाटतं याच्यामध्ये काही अंशी राजकारणी देखील दोषी आहेत, कारण ते नरमलेले आहेत. कोणताही राजकीय पक्ष, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे रिपाई आठवले गट जर सोडला तर आंदोलन, मोर्चे कोणताही पक्ष काढताना दिसत नाही, वाहतूक विभागाला जाब विचारताना दिसत नाही, पालिका Police यांना जाब विचारताना दिसत नाही. फक्त पत्र लिहितात आम्ही आंदोलन करणार, मग अधिकारी त्यांना बोलवून घेतात, थोडेसे मॅनेज होतात, आपली थोडी कामं काढून घेतात आणि हे आंदोलन सगळं बरगळलं जातं. आता जर हे सर्व परिस्थिती आहे तर काही जबाबदारी ही गोरेगावकरांची आहे. मला असं वाटतं की गोरेगावकरांनी थोडं पुढे येऊन, कारण वारंवार आम्ही सांगणं त्यापेक्षा गोरेगावकरांनी पुढाकार घेतला पाहिजे. जर स्टेशन रोडवर फेरीवाले बसतात तर त्यांच्याकडनं घेऊ नका काही सामान, एक 7-8 दिवस त्यांना कळू दे की आपल्याकडनं लोक सामान घेत नाहीत, म्हणजे ते एकतर वटणीवर येतील किंवा नियमात येऊन बसतील. दुसरी गोष्ट, जर वाहतूक विभागाकडून चुका होत असतील, पोलिसांकडनं होत असतील तर थेट तुम्ही गृहमंत्री आहेत, गृहराज्यमंत्री आहेत, त्यांच्या ईमेल साईट्स आहेत, त्यांचे ॲप आहेत, तिथे तिथे तक्रारी करा. पण गोरेगावकर करत नाही, ते फक्त आपली व्यथा मांडतात सोशल मीडियावर. सोशल मीडियावर व्यथा मांडून काहीच होणार नाही, तुमच्या पदरी निराशाच पडणार आहे. आज अशी स्थिती आहे गोरेगावची की गोरेगावमध्ये जनता किती ओरडली, किती ओरडत असेल तरी त्याचा परिणाम कोणत्याही प्रशासनावर होत नाही, राजकारण्यांवर होत नाही. थोडक्यात असं आहे की गोरेगावकर के फूटे करम क्योंकि Police है लाचार और पालिका ने छोडी है शरम. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी Maharashtra चा राजकीय विषय घेऊन आणि येईन, पण एवढंच आहे की गोरेगावचे विषय हळूहळू आम्ही कमी करू आणि Maharashtra आणि Mumbai चे विषय जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा भेटूया रविवारी. जय हिंद, जय Maharashtra.